नमस्कार, Job Maza Update, Job Maza अपडेटवर आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर Jalna Jilha Police Patil भरतीची जी परीक्षा आहे 14 तारखे रोजी होणार आहेत, त्यासाठी जालना जिल्हा विशेषवर आधारित जवळपास 10 प्रश्न विद्यार्थी मित्रांनो परीक्षेत विचारले जाणार आहेत. तर त्यासाठीच मी एक PDF notes जे आहे ते मी चॅनलवर अपलोड केलेलं आहेत. त्यासाठी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये मी जालना जिल्ह्यासंबंधित जे काही नोट्स आहेत त्याबद्दल, ते नोट्स कशी डाउनलोड करायची त्याबद्दल माहिती दिलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. तेथे जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. संपूर्ण पुस्तक जे आहेत ते इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट जे मुद्दे आहेत परीक्षेच्या दृष्टिकोनातून तेवढेच मुद्दे त्यामध्ये घेण्यात आलेले आहेत. तर ते पुस्तक एकदा नक्की वाचून जा विद्यार्थी मित्रांनो. आणि त्यासंबंधितच आज आपण काही 15 प्रश्न उत्तरे जे आहेत जे अपेक्षित असणार आहेत परीक्षेमध्ये येण्याची शक्यता आहेत असे ते 15 प्रश्न आपण आज बघणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. तर हे 15 प्रश्न आणि त्या पुस्तकामध्ये सुद्धा 25 प्रश्न जे आहेत विद्यार्थी मित्रांनो दिलेले आहेत मी, आणि काही इम्पॉर्टंट मुद्दे जे आहेत त्यामध्ये मी दिलेले आहेत, नोट केलेले आहेत. तर ते तुम्ही नोट वाचू शकता विद्यार्थी मित्रांनो. त्याचीसुद्धा लिंक, त्या व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करून देईल. तिथे जाऊन तुम्ही ते डाउनलोड करू शकता. तिथे जाऊन तुम्ही बघू शकता की व्हिडिओमध्ये ते पुस्तक कसं डाउनलोड करायचं याबद्दल माहिती दिली आहे. तिथे जाऊन तुम्ही ते पुस्तकसुद्धा डाउनलोड करू शकता. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. पहिला प्रश्न आहे, जालना जिल्ह्याचं क्षेत्रफळ किती आहे? तर बघा इथे 4 ऑप्शन दिलेले आहेत. परीक्षेमध्ये सुद्धा अशाच प्रकारचे ऑप्शन येईल आणि हा प्रश्न येण्याची शक्यता आहे. तर बघा जालना जिल्ह्याचं जे क्षेत्रफळ आहे याचं उत्तर हे आपलं ऑप्शन क्रमांक बी हे होईल, 7518 चौ किलोमीटर इतकं. सॉरी विद्यार्थी मित्रांनो, आपलं उत्तर हे ऑप्शन क्रमांक ए 7612 चौ किलोमीटर इतकं असेल. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 2, जालना जिल्ह्याची स्थापना ही कोणत्या वर्षी झाली? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जालना जिल्हा सुरुवातीला जो आहे तो छत्रपती संभाजीनगर जो जिल्हा आहे त्यामध्ये होता. तर त्या जिल्ह्यातून जालना जिल्ह्याची जी विभागणी जी आहे ती विद्यार्थी मित्रांनो झाली होती. तर ती कोणत्या वर्षी झाली होती? तर त्याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी 1 मे 1981 साली जालना जिल्ह्याची जी आहे विद्यार्थी मित्रांनो स्थापना झाली. छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातून जालना जिल्हा जो विद्यार्थी मित्रांनो 1 मे 1981 साली वेगळा झाला. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 3, जालना जिल्ह्याच्या पूर्वेस कोणता जिल्हा आहे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जालना जिल्ह्याच्या चौबाजूंनी जे जिल्हे आहेत विद्यार्थी मित्रांनो, ज्या जिल्ह्याच्या सीमा लागलेल्या आहेत त्यावर प्रश्न परीक्षेमध्ये नक्कीच विचारला जातो. तर बघा इथे प्रश्न असा आहे की जालना जिल्ह्याच्या पूर्वेस कोणता जिल्हा आहे? तर याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी परभणी. परभणी हा जिल्हा जो विद्यार्थी मित्रांनो जालना जिल्ह्याच्या पूर्वेस येतो. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, इतर काही जिल्हेसुद्धा, जिल्ह्याच्या सीमासुद्धा जालना जिल्ह्याला लागल्या आहेत. जसं की जालना जिल्ह्याच्या पूर्वेस हा परभणी जिल्हा येतो. तर विद्यार्थी मित्रांनो, जालना जिल्ह्याच्या पश्चिमेस छत्रपती संभाजीनगर हा जिल्हा येतो, छत्रपती संभाजीनगर. तर बुलढाणा हा जिल्ह्याची सीमासुद्धा जालना जिल्ह्याला लागलेली आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्याची सीमा जी आहे ते जालना जिल्ह्याला पूर्वेकडून लागलेली आहे. पूर्व आणि उत्तर पूर्वोत्तर दिशेकडून जे आहे ते जालना जिल्ह्याची सीमा जी आहे विद्यार्थी मित्रांनो, जालना जिल्ह्याला बुलढाणा जिल्ह्याची सीमा लाभलेली आहे. त्यानंतर बघा, जालना जिल्ह्याच्या उत्तरेस जे आहेत ते जळगाव जिल्ह्याची सीमा लागलेली आहे. तर जालना जिल्ह्याच्या दक्षिणेस विद्यार्थी मित्रांनो बीड या जिल्ह्याची सीमा जी आहे ती लागलेली आहे जालना जिल्ह्याला. तर हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा, परीक्षेत यावर सुद्धा प्रश्न येऊ शकतो. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक चौथा, जालना जिल्ह्यातील प्रसिद्ध संत कोण? तर बघा इथे चार ऑप्शन दिलेले आहेत. तर यापैकी ऑप्शन क्रमांक बी संत एकनाथ हे त्याचं बरोबर उत्तर असेल. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 5, जालना जिल्ह्यातील लोकनाट्य प्रकार कोणता प्रसिद्ध आहे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जालना जिल्ह्यामध्ये लोकनाट्याचा कोणता प्रकार जो आहे तो प्रसिद्ध आहे? तर याचं बरोबर उत्तर जे असेल ते ऑप्शन क्रमांक ए तमाशा असेल. तर जालना जिल्ह्यामध्ये लोकनाट्याचा कोणता प्रकार प्रसिद्ध आहे? तर ऑप्शन क्रमांक ए त्याचं उत्तर असेल. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 6, जालना जिल्ह्याची लोकसंख्या जनगणना 2011 नुसार किती आहेत? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, 2011च्या जनगणनेनुसार जालना जिल्ह्याची लोकसंख्या किती आहेत? तर बघा याचं बरोबर उत्तर जे असेल ते ऑप्शन क्रमांक ए 16,22,357 इतकं असेल. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 7, जालना जिल्ह्याचा साक्षरता दर किती आहे? तर इथे चार ऑप्शन दिलेले आहेत. या चार ऑप्शनपैकी ऑप्शन क्रमांक ए हे आपलं उत्तर असेल. 71.52% जे आहे ते जालना जिल्ह्याचा साक्षरता दर आहेत. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक 8, जालना जिल्ह्याची लोकसंख्येची घनता किती आहे? तर येथे चार ऑप्शन दिलेले आहेत. या चार ऑप्शनपैकी आपलं उत्तर जे असेल ते ऑप्शन क्रमांक बी असेल, 254 इतकं. त्यानंतर प्रश्न क्रमांक 9, जालना शहर हे कोणत्या नदीकाठी आहेत? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जालना शहर हे कोणत्या नदीकाठी वसलेलं आहे? तर याचं बरोबर उत्तर जे असेल ते ऑप्शन क्रमांक 1 कुंडलिका नदी. कुंडलिका नदीच्या काठी जालना शहर जे आहे ते विद्यार्थी मित्रांनो वसलेले आहेत. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 10, जालना जिल्ह्याचा सर्वात मोठा तालुका हा कोणता आहे? तर बघा जालना जिल्ह्यातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा तालुका ह्याच्यापैकी कोणता आहे? तर याचं बरोबर उत्तर जे असेल ते ऑप्शन क्रमांक बी असेल. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 11, जालना जिल्ह्याचे पहिले पालकमंत्री हे कोण होते? तर बघा इथे चार ऑप्शन दिलेले आहेत. यापैकी ऑप्शन बघा विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक 11 आहेत, जालना जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? तर याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 12, जालना जिल्ह्याचा RTO क्रमांक काय आहे? तर बघा याच्यापैकी ऑप्शन क्रमांक ए हे त्याचं बरोबर उत्तर असेल, MH 21. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 13, जालना जिल्ह्यातील हवामान हे कसं आहे? तर याच्यापैकी ऑप्शन क्रमांक ए हे त्याचं उत्तर असेल. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 14, जालना जिल्ह्याचा लोकप्रतिनिधी संसदेत कोणत्या मतदारसंघातून निवडला जातो? तर बघा याचं बरोबर उत्तर जे असेल ते ऑप्शन क्रमांक 1 असेल, ए असेल. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 15 आणि शेवटचा प्रश्न, जालना जिल्ह्यात किती विधानसभा मतदारसंघ आहेत? तर याचं बरोबर उत्तर जे असेल ते ऑप्शन क्रमांक सी असेल. तर अशा प्रकारचे काही 15 महत्त्वपूर्ण प्रश्न होते विद्यार्थी मित्रांनो, जे जालना जिल्ह्याच्या संबंधित आणि परीक्षेत अपेक्षित असे प्रश्न उत्तर आहेत. तर यापैकी बरेचसे प्रश्न जे आहेत परीक्षेत तुम्हाला पाहायला मिळतीलच. आणि अधिक माहितीसाठी जे आहेत विद्यार्थी मित्रांनो, जालना जिल्हा विशेष पुस्तक जे आहे ते तुम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक प्रोव्हाइड करून देईल, तेथे जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. धन्यवाद.